शहापूर ते कर्जत महामार्गाचा या रस्त्याला दर्जा दिलेला आहे, तर तुम्ही या रस्त्याने प्रवास करत आहात, अगदी खड्डेमय हा रस्ता झालेला आहे, तुम्हाला याबाबत काय वाटतंय?
प्रत्यक्ष असं वाटतंय का गाडी चालवायला नकोसं होतंय का?
असं वाटतंय का गाडी चालवायला नकोसं होते का?
गाडी येते तिकडनं, गाडी येते, खड्डा येतो, तसं काय जीवन बेकार चालायला.
मग याबाबत तुम्ही कोणाला असा प्रश्न विचारला का? स्थानिक प्रतिनिधी, MMRDA या सर्वांबाबत आपल्याला कधी प्रश्न विचारलेत का तुम्ही प्रतिनिधींना?
नाही.
का नाही विचारले तुम्ही? इकडे हा या ना, या बोला. आमदार खासदारांना तुम्ही हा प्रश्न का विचारत नाही? मला त्याचा प्रश्न उत्तर द्या. हा? हा, नाही, जाऊ दे कशाला, जाऊ दे कशाला, बोला ना आता दोन शब्द बोला तुम्ही. या थांबा या. तर मंडळी, मुंबई ही नुसती महाराष्ट्राचीच आर्थिक राजधानी नाही, तर संपूर्ण देशाची मुंबई ही आर्थिक राजधानी आहे. आणि मुंबई म्हटली म्हणजे शहापूर तालुका हा मुंबईचा खरा पोशिंदा आहे. तर मुंबईपासून अवघ्या 80 ते 90 किलोमीटर अंतरावर आपला हा शहापूर तालुका आहे. शहापूर तालुका म्हटला म्हणजेच खरं तर मुंबईचा जीवनवाहिनी तालुका, तो म्हणजेच मुंबईची तहान भागवणारा हा तालुका. हा शहापूर तालुका खरं तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात मोठा तालुका मानला जातो. तर मंडळी, मुंबईची तहान भागवणारा भातसा, तानसा, वैतरणा असे तीन तीन धरणं खरं तर मुंबईचा पोशिंदाच म्हणजे शहापूर तालुका मानला जातो. खरं तर या शहापूर तालुका हा विकासापासून कुठेतरी दुर्लक्षित होतोय. आपण जिथे उभा आहोत ते शहापूर तालुक्याच्या घोरपडी नदीवर, उर्फ दीपा नदी सुद्धा या नदीला मानलं जातं. या नदीवर आपण ब्रिज पाहू शकता, अतिशय जीर्ण झालेला हा पूल आहे. तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून मंडळी पाहू शकता, अतिशय जीर्ण झालेला पूल आहे आणि या पुलावर अनेक ठिकाणी असे पूर्ण खड्डेमय झालेला हा पूल आहे. आणि हा पूल असा आहे की हा महत्वाचा पूल मानला जातो.
खरं तर हा रस्ता शहापूर, मुरबाड, कर्जत, खोपोली राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 548 म्हणून घोषित करण्यात आलेला आहे. शहापूर तालुक्यातील प्रमुख शहरांना जोडणारा हा एक महामार्ग म्हणून मानला जातो. शेणवे, डोळखांब, किन्हवली नुसता शहापूर तालुकाच नव्हे तर मुरबाड तालुका, पुणे जिल्हा, अहिल्यानगर जिल्हा, नाशिक जिल्हा या जिल्ह्यांची वाहतूक याच मार्गावरील पुलाने नेहमीच होत असते. शहापूर तालुका म्हटला म्हणजेच ठाणे जिल्ह्यातील सर्वात मोठा तालुका हा क्षेत्रफळाच्या दृष्टीने शहापूर तालुका मानला जातो.
त्यातील 300 ते 350 गावं याच पुलावरून दिवस रात्र प्रवास करत असतात. टोटली म्हटलं म्हणजे शहापूर तालुक्यातील 70% जनता याच पुलावरील दिवस रात्र ही प्रवास करत असते. पुलावरील खड्ड्यांमध्ये कोणाचा जीव गेल्यानंतरच प्रशासनाला जाग येणार का? आता तर समृद्धी महामार्गसुद्धा सुरू झालेला आहे. या पुलावर तर भले मोठे खड्डे पडलेलेच आहेत, यात मात्र तिळमात्र शंका नाही. परंतु या पुलाला कोणत्याही प्रकारचे संरक्षण भिंत नाही, कोणत्याही प्रकारचं संरक्षण नाही. रात्री अपरात्री जर कोणी अनोळखी माणूस याच मार्गाने जर प्रवास करत असेल तर 100% गाडी पुलामध्ये पडण्याची दाट शक्यता आहे आणि या अगोदर अशा गोष्टी घडलेल्याच आहेत. MSRDCचे संचालक अनिल कुमार गायकवाड यांनी याकडे वैयक्तिक लक्ष देणे आता खूप गरजेची ही गोष्ट आहे, कारण समृद्धी महामार्गाला जोडणारा शहापूर ते खुटघर या रस्त्याचे काम वेगाने पूर्ण होणे आता खूप गरजेचे आहे.
हा रस्ता म्हणजेच घोरपडी नदीवरील हा ब्रिज सर्वात महत्वाचा ब्रिज मानला जातो. शहापूर तालुक्यातील 60% गावा या ब्रिजच्या दळणावळणाचा हा रोजचा वापर करत आहेत. रस्ता नुसताच शहापूर तालुक्याचाच नव्हे तर तीन तीन जिल्ह्यांना हा जोडणारा महामार्ग म्हणून मानला जातो. तर अहिल्यानगर, पुणे तसेच नाशिक इकडे जाणारा ठाणे, कल्याण हा मुख्य रस्ता म्हणजेच हाच तो घोरपडी नदीवरील पूल. तर मंडळी, आपण पाहू शकता की समोरच हा खड्डा पाहू शकता की खड्ड्याचं अगदी स्थानिक नागरिकांना, प्रवाशांना अतिशय दयनीय अवस्था या प्रवाशांची होत आहे. अगदी कंटाळवाणा हा प्रवास खूप मानला जातो. मग ते कमर्शियल गाड्यांची वाहतूक असो, टू व्हीलर असो, फोर व्हीलर असो, अनेकांना हा नाहक त्रास भोगावा लागतो आहे. आपण साईडला पाहू शकता की कशा प्रकारे खड्डा हा पडलेला आहे. 2024च्या पावसाळ्यामध्ये हा खड्डा तयार झालेला आहे. त्या स्थानिक प्रतिनिधींकडून कोणतीही काळजी या रस्त्याची घेतली नाही. कोणाचा तरी जीव गेल्यानंतर प्रशासनाला जाग येते की काय, असा संतप्त सवाल आम्ही पत्रकारिता मधून स्थानिक प्रतिनिधींना विचारत आहोत. तर मंडळी, आणखी थोडं तुम्ही बघितलं तर ह्या रस्त्याच्या अगदी कडेला कोणत्याही प्रकारचे संरक्षण नाही, कोणत्याही प्रकारची संरक्षण भिंत या रस्त्याच्या आजूबाजूला बांधलेली नाही. अगदी नाहक त्रास शहापूर तालुक्याची जनता अक्षरशः रस्त्याला कंटाळलेली आहे.
कॅमेरामॅन संदीप शेळकेसह Ganesh Tupe, GT INFO news, Shahapur.